लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता या महिलांना कायमचा बंद होणार आहे सुधारित शासन निर्णयाप्रमाणे. भरपूर अशा आपल्या कुटुंबातील लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता मिळालेला नाही. इथून पुढे त्या महिलांना आता लाभ दिला जाणार नाही असा स्पष्टपणे उल्लेख जो सुधारित शासन निर्णय आहे त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. तरी सुद्धा भरपूर महिला लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेला होता. या सुधारित जो काही जी आर आहे, जी अपडेट त्याच्यामध्ये सांगण्यात आलेली होती ती व्यवस्थित पाहून घ्या. बघा, शासन निर्णयामध्ये उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस मध्ये खालील प्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. आता ह्या सुधारणा कोणकोणत्या आहेत, यामध्ये अपात्र कोण होणार आहे, पात्र कोण होणार आहे, याचबरोबर यामध्ये लाभार्थी कोण असणार आहेत, याबद्दलची व्यवस्थित माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली होती. परंतु भरपूर अशा कुटुंबातील महिला अर्ज केलेल्या होत्या. यामध्ये पहिला पॉईंट सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ, या ठिकाणी बघा एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना पूर्वी लाभ दिला जाणार होता. कोणत्या शासन निर्णयाच्या माध्यमातून? अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसच्या जो काही शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता त्या शासन निर्णयामध्ये ह्या महिला पात्र होत्या. परंतु तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी नवीन एक शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आणि यामध्ये जो सुधारित शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करण्यात आली, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा, योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. आता बघा, तुमच्या कुटुंबातील जे काही रेशन कार्ड प्रमाणे महिला असतील त्या महिलापैकी एक अविवाहित महिला आणि दुसरी महिला की जी त्या रेशन कार्डामध्ये आहे एकवीस ते पासष्ट वयोगटातील अशा महिलांनाच इथून पुढे लाभ दिला जाणार आहे असा स्पष्टपणे उल्लेख त्यामध्ये करण्यात आलेला होता. तरी सुद्धा भरपूर अशा महिला या योजनेसाठी अर्ज केलेल्या होत्या. सध्या जी स्क्रुटनी चाली चालू आहे, म्हणजे जी फेर तपासणी चालू आहे, या तपासणीमध्ये भरपूर अशा महिलांना बारावा हप्ता मिळालेला नाही. आता त्यानंतर अपात्रतेचे जे निकष आहेत ते निकष आता या ठिकाणी परत एकदा समजून घ्या. आता यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. आता या ठिकाणी असं यामध्ये सुधारणा करण्यात आलेली होती की या योजनेमध्ये जे लाभार्थी ठरणार आहेत किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत. आता पासष्ट वर्षाचा उल्लेख करण्यात आलेला होता, परंतु भरपूर अशा गावामध्ये असं झालेलं होतं की पासष्ट वर्षापेक्षा ज्या महिलांचं वय आहे अशा महिलांनी सुद्धा या लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेला होता आणि भरपूर अशा महिलांचे आधार कार्डमध्ये जो काही वय आहे तो वय तर त्या ठिकाणी निश्चित नव्हता, परंतु वेगळाच काहीतरी वय त्यामध्ये टाकण्यात आलेला होता. आधार कार्ड प्रमाणे ते वय नव्हतं, तरी सुद्धा भरपूर अशा महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. परंतु आता इथून पुढे पासष्ट वर्ष ज्यांचे वय पूर्ण होणार आहे अशा महिलांना या योजनेचा आता लाभ दिला जाणार नाही, असा सुद्धा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला होता. आता बघा, त्यानंतर यामध्ये पुढे सांगण्यात आलेला आहे तो सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, तो व्यवस्थित समजून घ्या. यामध्ये बघा, अपात्रतेचा जो निकष आहे या ठिकाणी सांगण्यात आलेला तो होता पूर्वी ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा महिलांना या ठिकाणी लाभ दिला जाणार होता. परत यामध्ये जी सुधारणा करण्यात आली ती सुधारणा म्हणजे येथील अपात्रतेची अट वगळण्यात आली आहे. म्हणजे पाच एकरचा जो या ठिकाणी निकष लावण्यात आलेला होता तो पाच एकर जर पाच एकरपेक्षा जमीन जरी नावाने असेल तरी त्या महिलांना लाभ दिला जाणार आहे असा उल्लेख करण्यात आलेला होता. आता त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचा मध्ये यामध्ये सांगण्यात आलेला आहे, पूर्वी जो निकष ठेवण्यात आलेला होता सदर लाभार्थी महिलांचे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधरा हजार पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर या योजनेमध्ये त्यांना अर्ज करता येणार नाही. आता यामध्ये परत जो सुधारणा करण्यात आली, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा एक हजार पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना इथून पुढे या योजनेमध्ये पात्र केलं जाणार नाही. जरी पात्र ठरलात, जर एक पंधराशे रुपयापेक्षा जर कमी त्यांना अनुदान दिलं जात असेल तर जी काही रक्कम लाडकी बहीण योजनेमध्ये आहे उर्वरित रक्कम, आता उदाहरणार्थ तुम्हाला एक हजार रुपये प्रति महिना एखाद्या तरी योजनेमधून मिळत आहेत. आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये किती दिले जात आहेत, पंधराशे रुपये, म्हणजे उर्वरित पाचशे रुपये जे आहेत ते त्या महिलांना दिले जाईल. आता नमो पी नमो असेल, पीएम किसान सन्मान निधी योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, या योजनेमध्ये सुद्धा आता लाडक्या बहिणींना जर त्या दोन्ही योजनेमध्ये पात्र असतील तर प्रति महिना त्यांना पाचशे रुपये दिले जात आहेत. आता इथं समजून घ्या, ज्या योजनेअंतर्गत तुम्ही पात्र आहात शासकीय, त्या योजनेमध्ये जर प्रति महिना तुम्हाला इथं पंधराशे रुपये मिळत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. तरी सुद्धा भरपूर अशा महिला अर्ज केलेल्या होत्या. सुधारित जो काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णय पाहिला नव्हता. आता ज्यांनी ज्यांनी शासन निर्णय तो पाहिला नसेल तरी सुद्धा अर्ज केलेला होता त्यांना आता हे हप्ते बंद करण्यात आलेले आहेत. पूर्ण निकष जो आहे पूर्वीचाच आहे, हा नवीन निकष नाही किंवा नवीन निकषानुसार यामध्ये महिलांना अपात्र ठरवले जात नाही. जे पूर्वी निकष होते त्याच निकषाप्रमाणे त्या महिलांना आता अपात्र ठरवलं जात आहे. सध्या स्क्रुटनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे, त्या स्क्रुटनीप्रमाणे म्हणजेच कायदेशीर फेर तपासणी होत आहे. या तपासणीमध्ये ज्या ज्या महिला आढळत आहेत अशा अशा महिलांचे नावे इथं कमी केले जात आहेत. इथून पुढे या बहिणींना लाभ दिला जाणार नाही. हा जो शासन निर्णय आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजीच घेण्यात आलेला होता, चोवीस रोजी घेण्यात आलेला होता. किती? तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी. पहिला शासन निर्णय होता अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी. यामध्ये लगेच सुधारणा करण्यात आलेली होती. त्या सुधारणाप्रमाणेच यामध्ये लाडक्या बहिणी पात्र आहेत. इथून पुढे ज्या ज्या बहिणी पात्र होणार आहेत अशा प्रत्येक बहिणींना प्रति महिना एक हजार पाचशे रुपये मिळत जाणार आहेत.
ज्यांचे नावे कमी झालेली आहेत त्यामध्ये कोणत्या बहिणी आहेत याबद्दलची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. भरपूर अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला गेला नाही. इथून पुढे सुद्धा ज्या महिला भगिनींना जर त्यांच्या डीबीटी ऍक्टिव्हमुळे असेल किंवा इतर काही त्रुटी विनाकारण पडलेली असेल तर अशा बहिणींना तक्रार करता येणार आहे. तक्रार जर तुम्ही केलात तर तुमच्या खात्यावरती कन्फर्म ते पैसे येणार आहेत. ज्या ज्या लाडक्या बहिणींना विनाकारण त्यांच्या खात्यावरती बारावा हप्ता असेल किंवा इतर कोणता तरी एखादा हप्ता आलेला नसेल अशा बहिणींना नक्की तक्रार करता येणार आहे. तक्रार जर तुम्ही केलात तर तुमच्या खात्यामध्ये नक्की पैसे येतील. तक्रार कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दलची माहिती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण दिलेली आहे. ज्यांना ज्यांना माहिती नसेल त्यांनी एकदा पाहून घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, नक्की आपण सविस्तर माहितीचा अजून एक व्हिडिओ घेऊया. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जर हा शासन निर्णय पाहिजे असेल तर टेलिग्राम ग्रुपवरती मी शेअर करेन, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.